कृष्णा कोंडके उर्फ dada kondke Marathi चित्रपटातल्या त्यांच्या विनोदी शैलीमुळे त्यांच्या भूमिका लोकप्रिय झाल्या. अभिनयासोबतच त्यांनी प्रामुख्याने मराठी भाषेतील सोबतच हिंदी, गुजराती भाषेतील चित्रपटांची निर्मितीही केली. प्रेक्षकांना नेमकं काय हवं आहे याची चांगलीच जाण त्यांना होती. याच दादा कोंडकेंच्या आयुष्याविषयी आज आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे चॅनल. विच्छा माझी पुरी करा या वसंत सबनीस लिखित नाटकामुळे कोंडके अभिनेता म्हणून प्रसिद्ध झाले. एकोणीसशे एकोणसत्तर साली भालाजी पेंढारकरांच्या तांबडी माती चित्रपटाद्वारे त्यांनी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवलं. सोंगाड्या, आंधळा मारतो डोळा, पांडू हवालदार, रामराम गंगाराम, बोट लावीन तिथे गुदगुल्या हे त्यांचे विशेष गाजलेले चित्रपट. सोंगाड्या हा दादांनी निर्माण केलेला पहिला चित्रपट. त्यावेळी हा चित्रपट प्रचंड गाजला. त्यानंतर दादांनी मराठीत एकूण सोळा चित्रपटांची निर्मिती केली. विशेष म्हणजे सर्व चित्रपट सुपरहिट ठरले. या विक्रमामुळे त्यांचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये नोंदवलं गेलंय. लालबागमध्ये राहणाऱ्या एका गिरणी कामगार कुटुंबात आठ ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी दादांचा जन्म झाला. गोकुळ अष्टमीच्या शुभप्रसंगी लाभलेला या पुत्ररत्नाचे कृष्णा म्हणून नामकरण करण्यात आले. पोरक्या वयातच या कृष्णाच्या लीला उसळून बाहेर येऊ लागल्या. शाळकरी वयात त्यांना गल्लीतले दादा म्हणून ओळखले जात असे. पुढे मोठ्या भावाच्या अकाली निधनानंतर घर सांभाळण्याची जबाबदारी दादांवरती आली. अपना बाजारमध्ये दरमहा साठ रुपयाने कामावर असतानाच दादा सेवा दलाच्या बँडमध्ये काम करू लागले. कलेचा नाद शांत बसू देईना म्हणून प्रसिद्ध गाण्याची विटंबन करणे, विचित्र गाणी रचणे, त्यांच्या चाली लावणे हे फावल्या वेळाचे छंद त्यांनी जोपासले. सेवा दलात असताना त्यांची गाठ निळू फुले रामनगरकर यांच्याशी पडली आणि सेवा दलाच्या नाटकात दादा छोटी मोठी कामे करू लागली. लहानपणीपासून खोडसाळ असलेल्या दादांनी अपना बाजार येथे नोकरी केली. सोडा वॉटर बाटल्या, दगड, विटांना मारामारी केल्याचं दादांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं. एका वर्षातच त्यांच्या कुटुंबातल्या प्रमुख व्यक्तीशी ते काळाने दुरावले व तेव्हापासून एकटे पडलेले दादा कोंडकेंनी जीवन हे खेळकरपणे घालवण्याचा निश्चय केला. नायगाव परिसरात बँडवाले दादा या नावाने त्यांना लोक ओळखू लागले. तसेच त्यांना जीवाभावाचे मित्र मिळाले. सुपरस्टार झाल्यानंतरही दादा तिथे जात आणि जुन्या मित्रमंडळींसोबत रमत असत. पथनाट्यात आपल्या विनोदाच्या टायमिंगवर हशा उसळवणाऱ्या दादांचे प्रसिद्ध होणे त्यांच्या सेवा दलातील काही साथीदारांना पाहवले नाही. खणखणपुरीचा राजामधील गाजणारी भूमिका सोडून सेवा दलातून फारकत घेत दादांनी स्वतःचा फड उभारला. आता शाहीर dada kondke वसंत सबनीसांच्या विच्छा माझी पुरी करा या नाटकातून पुन्हा रंगभूमीवर उतरले. पुढे विच्छा माझी पुरी कराचे पंधराशेहून अधिक प्रयोग झाले आणि दादांसारखे रत्न भालाजी पेंढारकरांसारख्या पारख्याच्या नजरेत पडले. एकोणीसशे एकोणसत्तर साली भालाजी पेंढारकरांनी तांबडी माती या चित्रपटातून पदार्पण केलेल्या दादांनी मग मागे वळून बघितलंच नाही.
जून एकोणीसशे एकाहत्तर सोंगाड्या प्रदर्शित झाला. सोंगाड्याला सुरुवातीला सिनेमागृह मिळत नव्हती. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे मराठी माणसाच्या हक्कासाठी लढणारे नेते होते. त्यांनी सोंगाड्याला सिनेमागृहाची सोय करून दिली आणि सोंगाडे तुफान गाजला. इतका की बऱ्याच सिनेमागृहांनी जेमतेम चालत असलेल्या देव आनंदाचा तेरे मेरे सपने उतरवला आणि सोंगाड्या लावला. महाराष्ट्राने सोंगाड्या डोकावर उचलून धरला. खुद्द dada kondke मिळालेल्या अभूतपूर्व यशाने भारावून गेले होते. मिळालेल्या लोकप्रियतेचा पुरेपूर वापर करून घेत दादांनी लगेचच पुढच्या चित्रपटाची घोषणा केली. एकोणीसशे बहात्तर साली एकटा जीव सदाशिव हा प्रदर्शित झाला. या चित्रपटाची हाईप इतकी झाली होती की खुद्द राज कपूरने आपल्या पोराला लॉन्च करताना चित्रपटाची तारीख पुढे ढकलली आणि बॉबी हा पाच महिने उशिरा प्रदर्शित झाला. त्यावेळी राज कपूरला सिनेमागृहांना एकटा जीव सदाशिव उतरवण्याची विनंती करायला लागली होती, असा किस्साही आज सांगितला जातो. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये पांडू हवालदारच्या रूपाने दादा पुन्हा पडद्यावर आले. मुंबई पोलिसाचा हा हवालदार तिकीटबारीवर एम सिक्स्टीनच्या एजंटला भारी पडला. पांडू हवालदारमुळे मुंबईत एम जी एमला the man with golden gun लावायला सिनेमागृहे मिळेनात. कधी नव्हे ते James Bondच्या सिनेमा महाराष्ट्रात फ्लॉप गेला. म्हणूनच आजही James Bondच्या चित्रपटाला टक्कर देणारा दादा माणूस असं dada kondke यांना संबोधलं जातं. dada Kondkeंचा कोणता सिनेमा तुम्हाला आवडतो हे आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.